नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत dal palak. एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे dal palak. परफेक्ट रेसिपी बनवणार आहोत आपण आज डाळ पालकची. तर चला रेसिपी सुरू करूया.
dal palak बनवत आहोत आपण. dal palak बनवण्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक धुवून घेतलेला आहे तीन वेळा आणि चिरून घेतलेला आहे. dal palak बनवण्यासाठी पालक जास्त झाला तरी चालेल. इथे एक मोठी जुडी पालक आहे, हा धुवून घेतलेला आहे आणि चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. एक वाटी चण्याची डाळ आहे, ती मी अर्धा तास आधी भिजत घातली होती, ती आता पाणी काढून टाकलेलं आहे आणि धुवून पण घेतलेली आहे. मुगाची डाळ आहे आणि तुरीची डाळ आहे, ही एक एक वाटी आहे, त्या पण मी धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण पहिले कुकर घेऊया. आपण इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपण पहिले पालक घालूया. पालक आपण कुकरमध्ये घातला आहे. डाळ पण घालून घेऊया. चण्याची डाळ घालत आहे, घालून एक वाटी मुगाची डाळ घालत आहे, एक वाटी तुरीची डाळ आहे ती पण घालूया. या सर्व डाळी धुवून घेतलेल्या आहेत. तेजपत्ता घालत आहे आपण याच्यामध्ये. एक दालचिनीचा तुकडा आहे आणि एकच लवंग घालत आहे मी. एक हिरवी मिरची घालत आहे. हळद घालूया अर्धा चमचा. पाणी घालूया आपण, दोन ग्लास पाणी घालणार आहे मी यामध्ये. कुकर लावून घेऊया आपण आणि गॅसवर आपण ठेवूया आणि दोन सिटी काढून घेऊया. आपल्या इथे डाळ आणि पालक चांगली शिजलेली आहे. कुकरला मी तीन सिट्या काढून घेतल्या, दोनपेक्षा एक जास्त काढली. याच्यामध्ये जो तेजपत्ता आहे ना तो काढून टाकूया आपण. आपण इथे गॅसवर एक भांडं ठेवलं आहे गरम करायला. आपण फोडणी देणार आहोत. तेल घालते मी, तीन चमचे तेल घालत आहे. जिरा घालूया एक चमचा. जिरा आपला चांगला गरम झालेला आहे, याच्यामध्ये आपण थोडी हिंग घालूया. लसणीच्या आठ नऊ पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत, बारीक कटिंग केलेल्या आहेत, त्या घालत आहे. आणि इथे एखाद इंच आला आहे तो पण किसून घेतला आहे बारीक, तो पण घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडी लसूण ना तेलावर परतून घेऊया. तेलावर आला आणि लसूण आपण चांगली परतून घेऊया. इथे आला आणि लसूण आपला चांगला तेलावर परतून घेतला आहे. कांदा घालत आहे, दोन कांदे चिरलेत मी इथे बारीक मीडियम साईजचे, ते घालूया.
कांदा आपण चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया आधी. इथे आपण आता कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे दोन टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण आपण घालूया. कांदा आणि टोमॅटो कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. एक चमचा धनापूड घालत आहे, एक चमचा लाल तिखट घालत आहे, हळद घालूया अर्धा चमचा, इथे गरम मसाला घालूया. मिक्स करून घेऊया. आपण फोडणी जरा चांगली तेलावर परतून घेऊया आधी. फोडणी आपण चांगली परतून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालणार आहे. मिक्स करून घेऊया आणि एक मिनिट मी झाकण ठेवून फोडणी चांगली तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहोत आपण. झाकण ठेवूया. इथे फोडणी आपली चांगली तेलावर परतून घेतलेली आहे. तेल सुटलेलं आहे फोडणीला. कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण जी पालक आणि डाळ शिजवली होती ती घालणार आहोत. इथे आपण आता चांगली फोडणी दिलेली आहे. डाळ आणि पालक त्याच्यामध्ये घातलेली आहे आपण. ती थोडी शिजवायची आपल्याला, म्हणजे थोडं कड यायला द्यायचं आहे, उकळ यायला द्यायची आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, अंदाजाने मीठ घाला. इथे मी थोडासा लिंबू पिळत आहे. आपण फोडणी घालून घेणार आहोत. वरून फोडणी द्यायची ही. थोडासा जिरा घालते, एकदम थोडासा. इथे लाल मिरची टाकणार आहे. तिखट टाकत आहोत आपण थोडासा. इथे इथे आपली dal palak चांगली शिजलेली आहे, उकळ आलेली आहे चांगली पालकला. आता इथे जी मी फोडणी घालून घेतली होती ती मी याच्यावर घालणार आहे. आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि दोन मिनिट झाकण आपण एक मिनिट तरी झाकण काढायचं नाही. आपण झाकण काढूया. आता वरून कोथिंबीर घालत आहे. इथे आपली dal palak तयार झालेली आहे. एकदम तिखट, झणझणीत आणि खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे dal palak.
आता आपण ही सर्व करूया. इथे आपली dal palak तयार झालेली आहे. एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेली आहे आपण डाळ वगैरे, त्यामुळे पटकन रेसिपी होते ही, वेळ लागत नाही. भाताबरोबर किंवा तुम्ही चपातीबरोबर वगैरे खूप छान लागते, टेस्टी लागते खायला. पराठ्याबरोबर वगैरे खाऊ शकता तुम्ही. इथे आपली dal palak तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.